धावत्या लोकलमधून विटावा खाडीत पडणाऱ्या तीन हजाराहून जास्त प्रवाशांना जीवनदान देणारे विटावा येथील संवेदनशील जीवरक्षक राजेश खारकर यांचे काल हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने निधन झालं. खाडीत रात्री अपरात्री पडलेल्या उड्या घेतलेल्या नागरिकांना शोधण्यासाठी कोण धावणार अशी भावना या निमित्ताने पोलीस आणि अग्निशमन आणि आपत्ती व्यवस्थापनाकडनं व्यक्त होत आहे. जणू दैवी देणगी प्राप्त असलेल्या राजेश विटावा खाडी किनारी कुटुंबासमवेत वर्षात हजारो लोक बुडून मेले आहेत. रेल्वेतून खाडीत पडलेल्यांचा आवाज एखाद्या दैवी देणगीसारखा राजेश यांच्या कानावर अचूक पडायचा. धोधो पावसातही त्यांना हे आवाज स्पष्ट यायचे. कशाचीही तमा न बाळगता रात्री बेरात्री ते पुराच्या पाण्यातही बेभानपणे खाडीमध्ये रेल्वेतून पडलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी उडी मारायचे. अंगावर किमती वस्तू असण्याच्या शक्यता असायच्या, परंतु राजेश यांनी त्या वस्तूंना कधीही हात लावल्याचं ऐकिवात नाही. यास पुढील कारवाईसाठी ते पदरमोड करत असत, अशी माहिती देखील रहिवाशांनी दिली आहे. अनेकांचा जीव वाचवलेल्या राजेश यांना वाचवण्यात मात्र नातेवाईकांना यश आले. त्यांना आलेला हृदयविकाराचा झटका एवढा तीव्र होता की दवाखान्यात पोहोचण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. सोमवारी सकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, मुले असा परिवार आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.